mi savitribai jyotirav phule या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इथे पाटील शेतामध्ये असतात आणि कोंडबाला आवाज देत असतात आणि म्हणत असतात, अरे कोंडबा, त्या माध्याला म्हणा मोठ थांबव म्हणून आणि ये जेवायला नेहरी करायला. तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे सावी आलेली असते आणि ती आबांना आवाज देत असते, आबा आबा तुमची न्याहारी घेऊन आलोय. तेव्हा पाटील म्हणत असतात, आली ग माझी गुणाची लेक, लाडाची लेक न्याहारी घेऊन आली मला. आणि तेव्हा लगेच आता तिथे सगळेजण बसलेले असतात. त्याचसोबत तेव्हा लगेच आता तिथे शास्त्रीबुवा आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत काही माणसं आलेली असतात आणि पाटील पाटील म्हणूनच आवाज देत असतात. आता पाटील खात्या ताटावरूनच उठतात आणि म्हणू लागतात, काय झालंय? तेवढ्यातच सावीला जे शेतामध्ये येताना गोऱ्या लोकांनी इंग्रजांनी पुस्तक दिलेलं असतं ते त्यांच्या हातामध्ये असतं आणि पटकन ते पुस्तक झाकून ठेवण्याचा सावी प्रयत्न करत असते. इथे आता पाटील शास्त्रीबुवांना शास्त्रीबुवा पाटलांना फार आवाज देत असतात, अहो पाटील तुम्ही आहेत कुठे, आहेत कुठे? तेव्हा पाटील म्हणत असतात, काय झालंय शास्त्रीबुवा? अहो खूप घोर घोर इथे पाप झालेला आहे, काय झालंय आणि काय नाही ते तरी सांगा. हो पुन्हा म्हणू नका की शास्त्रीबुवाने काही सांगितलं नाही म्हणून गावात येतो काय, खाऊ पुस्तकं वाटतो काय, गाव पूर्ण विटाळ झालाय, गाव पूर्ण बाटल्याला आहे. हे सगळं काही सांगत असताना सावीच्या हातामध्ये असलेलं पुस्तक सावी पडदिशी गायब करते, लपून ठेवत असते. शिव शिव अशाने अशाने काय करायचं, सगळा गाव जो आहे तो बाटल्याला आहे. पाटील तुम्ही आत्ताच्या आत्ता गावात चला आणि गावात या आणि त्या माणसाचं इथे थोबाड रंगवा आणि त्यासोबत त्या माणसाला गावातून हकलून द्या, कारण त्याने गावामध्ये सगळ्या पोरासनी पुस्तकं वाटली, त्याचसोबत इथे खाऊ आणि ह्या सगळ्या गोष्टी त्याने दिलेल्या आहेत. मग हे सगळं आपण कसं खपवून घ्यायचं आणि काय करायचं, ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे शास्त्रीबुवा पाटलांना सांगत असतात. तर खरं सांगू का, मीच मीच त्याला आता त्या गावातून बाहेर काढलं असतं, पण ते मला जमणार नाही ना, कसं सांगणार? तेव्हा पाटील म्हणत असतात, अहो शास्त्रीबुवा त्याच्याकडं परवाना असेल, आता तुम्ही परवाना सांगताय का? अहो नाहीतर नाय गावांचं श्राद्ध घावा घालावं लागेल मलाच आता, नाहीतर पुन्हा म्हणाल की शास्त्रीबुवांनी काहीही सांगितलं नाही. पण अहो शास्त्रीबुवा असं काय करताय, त्यांच्याकडे परवाना असेल. अहो तुमच्या त्या परवान्याचं काय करायचं, तो परवाना घेऊन मी कुठे मिरवणार आहे? हे बघा पाटील, मी तुमचं काही एक ऐकणार नाहीये. गा गाव खूप संतापला आहे, पुन्हा म्हणू नका तुम्ही की शास्त्रीबुवांनी काहीच सांगितलं नाही आहे म्हणून. तुम्ही ताबडतोब चला पाटील आणि जो काही आहे तो न्यायनिवाडा करा. तुम्ही पुन्हा म्हणसाल की शास्त्रीबुवा काय करतायत म्हणून, शास्त्रीबुवांचं गावाकडे लक्ष आहे की नाही, कारण गाव खूपच जास्त संतापलाय, त्या लोकांना आवर घातलीच पाहिजे. आत्ताच्या आत्ता चला आणि न्यायनिवाडा करा, मी निघतो, असं म्हणून शास्त्रीबुवा निघालेले असतात. आता सावित्रीला तर खूपच मोठा प्रश्न इकडे पडलेला असतो की आता काय होईल, कशा पद्धतीने होईल. आता गावामध्ये खूप सारे लोक जमलेले असतात.
आणि त्याचबरोबर शास्त्रीबुवा म्हणत असतात, घ्या सगळ्यांच्या हातातले ते पुस्तकं आणि त्याचबरोबर दिलेला खाऊ जो आहे तो हिसकावून घ्या. ह्यांच्या हातामध्ये अजिबात तो खाऊ ठेवू नका. सगळं गाव विटाळलं आहे, सगळं गाव इथे आता हे झालेलं आहे, ते झालेलं आहे, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे आता ते बोलत असतात. तुम्हाला फुकटचा खाऊ मिळालेला आहे आणि फुकटचा खाऊ मिळाला की लगेचच तुम्ही तयार झालात ते पुस्तकं घेण्यासाठी. आता तुम्ही सगळेजण बाटलेला आहात, घ्या त्यांच्या हातातले ते सगळे पुस्तकं. एकदा का तुम्ही बाटलात तर पुन्हा तुम्हाला धर्मात येता येणार नाही. कोणाची हिंमत झाली की तुम्ही कोणाला विचारून त्या लोकांकडून ते पुस्तकं हातामध्ये घेतले आहेत. त्यानंतर तुम्ही याल शास्त्रीबुवांचे पाय धरायला, पण त्यावेळे मात्र शास्त्रीबुवांचे हात धर्माला बांधलेले असणार आहेत. त्यावेळेला काहीही करता येणार नाही. त्यावेळेला तुम्हाला सर्वांना बोंबलत बसावं लागेल, समजलं का तुम्हाला? तेव्हा गावातील एक व्यक्ती म्हणत असतो, शास्त्रीबुवा आम्हाला माफ करा, चुकलंच बघा आमचं, खरंच आमचं चुकलं, आम्हाला माहिती नव्हतं हे सगळं काही. ते पोरं नेनते आहेत, ती थोडी ना जाणती आहेत. हे बघा, काही करा पण पोरांचा बाट सोडा, काही करा पण ह्या सगळ्या गोष्टीतून त्यांना बाहेर काढा शास्त्रीबुवा. शास्त्रीबुवा म्हणत असतात, हे बघा, ह्या पोरांचा बाट घालायचा असेल तर इथे मंत्रोच्चाराने जे काही गोमूत्र शुद्ध केलेलं आहे ते गोमूत्र इथे ह्या पोरावर टाका आणि त्याचनंतर हे सगळं काही व्यवस्थित होईल. आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला सावी म्हणत असते, बघितलं माझ्याकडे पण पुस्तक आहे आणि मला सुद्धा पुस्तक दिले. अगं सावे, पण तू काय करणार आहेस ह्या पुस्तकाचं? तू थोडी ना वाचणार आहेस हे पुस्तक, तुला थोडी ना वाचता येतंय. तेव्हा सावी म्हणत असते, अरे मला जरी वाचता नाही आलं हे पुस्तक तरीसुद्धा मला ह्यातील चित्र तर समजतात ना. तेव्हा संताजी म्हणत असतो, हो सावी, ते तर अगदीच बरोबर आहे. तर इकडे शास्त्रीबुवा म्हणत असतात, आता तुम्ही हे सगळं गोमूत्र त्या एका एका मुलावर शिंपडा, तयार राहा शिंपडण्यासाठी. तेव्हा शास्त्रीबुवा म्हणत असतात, हे बघा सगळ्या मुलांचं शुद्धीकरण करा. त्यानंतर जे पंतोजी असतात ते प्रत्येक मुलाच्या अंगावर गोमूत्र शिंपडत असतात. तेव्हा शास्त्रीबुवा म्हणत असतात, तुम्ही जर धर्म सोडून वागत राहिलात तर मी काहीही करू शकणार नाही. ह्या गावावर नाय गावावर अनिष्ट येऊ शकतं हे लक्षात ठेवा. तेव्हा त्यातील मुलं म्हणत असतात, शास्त्रीबुवा आम्हाला माफ करा, आमची यामध्ये काही चूक नाही, आम्ही हे सगळं अजिबात घेत नव्हतं, पण सुरुवात पाटलांच्या सावीने केलं आणि तिने सुरुवातीला घेतलं आणि त्याचनंतर मग आम्ही घ्यायला सुरुवात केली. आता पाटलाच्या सावीचं नाव आल्यानंतर शास्त्री बुवांना फारच राग आलेला असतो. ते धावतच आता पाटलांच्या घराकडे निघालेले असतात आणि पाटलांना आवाज देत असतात, पाटील पाटील पाटील. तेव्हा पाटील बाहेर येतात आणि म्हणत असतात, काय झाले बुवा, शास्त्री बुवा तुम्ही इकडे काय झालेलं आहे? तेव्हा शास्त्री बुवा म्हणत असतात, काय झालेलं आहे पाटील, तुम्ही असं काय बोलताय? तेव्हा शास्त्री बुवा म्हणत असतात, अहो दिव्याखालीच अंधार म्हणजे नाही समजलं. अहो गावातील सगळ्या पोरांनी जे पुस्तकं घेतले ते पुस्तक पाटलांच्या लेकीपासूनच सुरुवात झाली घ्यायला. म्हणजे आम्हाला एक गोष्ट सांगा पाटील, तुमची लेक आहे म्हणून ती कशी वागू शकते, काहीही करू शकते का? तेव्हा पाटील म्हणत असतात, हे बघा शास्त्री बुवा, तुम्ही रोज काही ना काहीतरी इथे घेऊन येता आणि प्रत्येक वेळी काही ना काही घेऊन आल्यानंतर इथे माझ्या लेकीवर हे असले आरोप करता. हे बघा, माझी तळपायाची आग ना आता मस्तकाला जाती, मला हे सगळं काही अजिबात सहन होत नाही बरं का. पाटील शास्त्री बुवा, उगाचच तुम्ही नाही नाही त्या गोष्टी इथे बोलत जाऊ नका बरं का. हे सगळं काही आता इकडे ते बोलत असतात तेव्हाच शास्त्री बुवा म्हणत असतात, बोलवा तुमच्या लेकीला बोलवा, खऱ्याचं खोटं इथेच होऊ द्या. अहो त्या गोऱ्या माकडाने दिलेलं पुस्तक कोणी घेण्यासाठी तयार नव्हतं, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुमच्या लेकीने पहिली ते पुस्तक घ्यायला सुरुवात केलं आणि तुमच्या लेकीने ते पुस्तक घेतल्यानंतर मग झाली सगळ्या गोष्टीला सुरुवात. मग मला सांगा, ह्या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली आहे तर मग तुमच्या लेकीनं हे सगळं का आणि कशासाठी केलं? बोलवा बोलवा तुमच्या लेकीला बोलवा. तेव्हा लगेच आता इकडे पाटील म्हणत असतात, काय तुम्ही हे सगळं काही खरं सांगताय? तेवढ्यातच आता आतल्या बाजूतून इथे सावी आलेली असते आणि तेव्हा लक्ष्मीला इथे पाटील विचारत असतात, लक्ष्मी काय झालं खरं खरं सांगा. तेवढ्यातच सावी आल्यानंतर आपण पाहतो की इकडे सावी म्हणत असते, बा बा हे बघ ना काय आहे ते. आणि तेवढ्यातच हे सगळं काही बघत असताना आपण पाहतो की इकडे सावीच्या हातामध्ये जे काही पुस्तक आहे ते सावीच्या हातात असतं आणि सावीच्या हातामध्ये असलेलं जे पुस्तक आहे ते आता लगेचच पाटील आणि त्याचबरोबर शास्त्री बुवा हे दोघेजण सुद्धा पाहत असतात. बघितलं का बघितलं पाटील, तुमच्याच लेकीच्या हातामध्ये ते पुस्तक आहे. तुम्ही म्हणत होतात ना की नाही म्हणून, आत्ता काय होतं इथे बघा, तुमच्या लेकीनं ते पुस्तक घ्यायला सुरुवात केली आणि त्यामुळेच गाव पूर्णतः बाटलेलं आहे. ए पोरी टाक ते पुस्तक आत्ताच्या आत्ता खाली टाक म्हणतोय ना. तेव्हा सावी म्हणत असते, नाही अजिबात टाकायचं नाही पुस्तक खाली, कारण पंतोजी काका म्हणतात की पुस्तक म्हणजे सरस्वतीचं रूप असतं, मग पुस्तक जर खाली टाकलं तर सरस्वतीचाच अपमान केल्यासारखा आहे, मी अजिबात हे पुस्तक खाली टाकणार नाही. असं म्हणूनच आता लगेचच सावी पुस्तक घेऊन आतमध्ये धावत असते. इकडे शास्त्री बुवा म्हणत असतात, पाटील पोरीकडे नीट लक्ष ठेवा, नाहीतर पोरगी एक दिवस तुमचं नाक कापल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा म्हणू नका की इथे मी तुम्हाला काहीही सांगितलेलं नव्हतं म्हणून, पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला सांगायला येऊ नका. काय म्हणू नका की बटू शास्त्रीने काहीही सांगितलेलं नाहीये म्हणून. अगं सावी टाक गं ते पुस्तक खाली टाक. काय काय अगं सावी काय हे? तेव्हा इथे ते म्हणत असतात, नुसती पळाली नाहीये ती तुमची पोर, तर ते तुमची पोरीनं इथे पुस्तक घेऊन पळालेली आहे. तेव्हा आता आत्यासाहेब म्हणत असतात, काय पोरगी पुस्तक घेऊन पळाली? हो बघा तर एकदा बघा. वा शास्त्री बुवा म्हणत असतात, आप्पा ते पाटलांना गोमूत्र द्या आणि पूर्ण वाड्यावर शिंपडा म्हणावं ते गोमूत्र, म्हणजे जेणेकरून त्यांचा वाडा पूर्ण पवित्र होईल. आता आप्पांनी ते गोमूत्र खाली ठेवलेलं असतं. तर इकडे आत्या म्हणत असतात, तुम्ही शास्त्रीबुवा अजिबात काळजी करू नका, मी बघते त्या पोरीसनं. तेव्हा शास्त्रीबुवा म्हणत असतात, आत्याबाई आमचा पूर्ण विश्वास आहे बघा तुमच्यावर, आम्हाला पूर्ण खात्री आहे की तुम्ही सगळं व्यवस्थितच कराल म्हणून. तर आता इकडे आत्या सावीला घरभर शोधत असतात, ए सावे ए सावे कुठे आहेस ग तू, ए सावे कुठे आहेस ग तू, असंच त्या इकडे बोलत असतात. तेव्हा लगेच आता इकडे लक्ष्मी येते आणि म्हणत असते, आत्या आत्या साहेब वहिनी साहेब जरा जरा शांत बसा ना, अक्का साहेब नका असं करू. अगं काय हे लक्ष्मी, काय चाललंय तुझं? तेव्हा पाटील येतात आणि लक्ष्मीला म्हणत असतात, लक्ष्मी, मला एक गोष्ट सांग, जेव्हा गोरे गोरे साहेबांकडून किंवा गोरे इंग्रजांकडून जे पुस्तक सावीने घेतलं होतं तेव्हा तुम्ही त्यांच्याबरोबरच सावीबरोबरच होतात का? तेव्हा मात्र लक्ष्मी काहीच बोलत नाही. आता इकडे अक्कासाहेब म्हणत असतात, हो तर हिचीच हिचीच फूस आहे पोरीला, आणि तसंही पोरीला कसं आता मीच बघते पोरगी कशी पुस्तक काढत नाही तर कुठे लपली बघते. तेव्हा तिथेच त्याच स्वयंपाकघरामध्ये सावी लपलेली असते. आता अक्कासाहेब धावतच जातात, सावीचा हात पकडतात आणि बाहेरच खेचत घेऊन येतात. तिच्या हातामधलं असलेलं पुस्तक अक्कासाहेब काढून घेतात आणि जळत्या चुलीतच ते पुस्तक टाकून देतात. सावी रडू लागलेली असते आणि तेव्हा अक्कासाहेब म्हणत असतात, इथे बाईच्या जातीने फक्त चूल मूल रांधा आणि उष्टी काढा ह्याच गोष्टी केल्या पाहिजेत, याच्या पलीकड तिने काहीही केलं पाहिजे नाही, समजलं तुला? नाहीतर जो तू जर असं करत राहिलीस ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणून तावातावानेच अक्कासाहेब तिथून निघून जात असतात. आता सावी रडत असते, ते चुलीत पडलेलं पुस्तक पटकन इथे काढते. हाताला भाजलेलं असतं पण ते जळतं पुस्तक ती आता विझवण्याचं काम करत असते. तेच हातामध्ये पुस्तक, तेच स्वप्न घेऊन त्या पुस्तकाकडे रडतच सावी बघत असते आणि तेच पुस्तक आता इथे तिने उराशी बाळगलेलं असतं. त्याचसोबत दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आता शास्त्रीबुवांनी पंतोजींना बोलवलेलं असतं आणि शास्त्रीबुवांनी पंतोजींना बोलवल्यानंतर इकडे शास्त्रीबुवा पंतोजींची चांगली शाळा घेत असतात. ते म्हणत असतात, हे बघा पंतोजी, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुमचं हे वागणं दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं की पाटलांकडे गेला तर जरा मापातच त्यांना दोन धडे कमी द्या म्हणून, तर तुम्ही नेहमीच तुमचं म्हणणं टाळत आलेला आहात. फक्त पावकी निमकी ह्याच गोष्टी तुम्ही शिकवता असं सांगता, जरा हातचा राखून शिकवणार आहात की नाही, का आपला धर्म भ्रष्ट करणार आहात तुम्ही? आपल्या ब्राह्मणाच्या धर्मांना तुम्ही जागणार आहात की नाही? हे बघा, ती लोकं शिकली नाही पाहिजे, नाहीतर धर्माचं काय होईल? तेव्हा पंतोजी म्हणत असतात, अहो शास्त्री बुवा, आता मला सांगा, मी सुद्धा अगदी थोडक्यातच शिकवतो, पण पाटलांची फार मदत होते हो मला. म्हणजे बघा, मळ्यातलं सगळं भाजीपाला, त्याचबरोबर दूध, दुभतं, धान्य हे सगळं पाटील मला बघतात आणि तसंही आता माझ्या रमाचं लग्न ठरलेलं आहे आणि त्यामुळे पाटलांची मला जरा मदत होईल. अहो, रमाचं लग्न ठरलंय ही गोष्ट तर चांगलीच आहे, पण त्यासाठी तुम्हाला जर गरज असेल तर जरा चार पूजा अर्चा जास्तीच्या करा ना, शुद्धीकरण जास्तीचं करा ना, त्यासोबत जरा जी काही ब्राह्मणाची कामं आहे ती थोडी जास्त करा, मग त्याने जरा बरं होईल की नाही. पण हे इथे त्या लोकांना शिकवणं आणि त्याचसोबत तुमच्यामुळे जर ती पोरगी अशी करत असेल तर हे कसं मान्य आहे? तर आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की अक्का पूर्ण वाड्यावर गोमूत्र शिंपडत असतात आणि म्हणत असतात, नाही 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 नाही, खरंच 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 आता पूर्ण हा विटाळ निघून जाईल, बरं झालं त्या शास्त्रीबुवाने हे गोमूत्र तरी दिलं. तेव्हा पाटील म्हणत असतात, अगं अक्का, पण मला एक गोष्ट सांग, माझी सावी जरा हुशारच आहे की नाही? म्हणजे माझ्या सावीला आतापर्यंत जे प्रश्न पडले ते आतापर्यंत प्रश्न कोणाला तरी पडलेत का गं? म्हणजे तिच्यासारखे प्रश्न कोणालाही पडत नाहीत. तेव्हा लगेच आता अक्कासाहेब म्हणत असतात, हो मला सुद्धा पडतात ना प्रश्न, पण मला काय प्रश्न पडतात? ताक कधी घुसळायचं, संध्याकाळच्या भाजीत काय करायचं, ओटा कधी सारवायचा, हे सगळे, गाईला चारा कधी घालायचा, हे सगळे प्रश्न मला पडतात ना. हे काही मला प्रश्न पडत नाहीत का? अगं हो अक्का, पण माझ्या सावीसारखे प्रश्न आतापर्यंत कोणालाही पडले नाही. तू तिच्यापेक्षा चार पावसाळे जास्त पाहिलेस, पण मला सांग, माझ्या सावीसारखे प्रश्न कधीतरी कोणाला तरी पडलेत का गं? आणि तिच्या त्या प्रश्नामुळे कितीतरी गोष्टी इथे पुढे येत आहेत की नाही, हे सगळं आता इकडे पाटील बोलत असतात. तेव्हा लगेच आता अक्कासाहेब म्हणत असतात, हे बघ, तुला ना त्या पोरीचं खूपच कौतुक आहे बघ, माहिती आहे तुझी पोरगी हुशार आहे, पण जरा दोन दोन शब्द तिला कमीच सांगायचा प्रयत्न कर. हे घे, राहिलेल्या वाट वाड्यावर सगळं काही जे गोमूत्र आहे ते तू शिंपडून घे. तेव्हा लगेच आता इकडे पाटील म्हणत असतात, हो अक्कासाहेब हो, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा लगेच लक्ष्मी म्हणत असते, पण मी काय म्हणते अक्कासाहेब, तुम्ही माझ्या सावीचा एवढा राग राग नका हो करू, पोरगी बघा ना कशी झालेली आहे. तेवढ्यातच आता पाटील म्हणत असतात, बरं मी जरा जाऊन येतो. आता कुठे चाललायस? अगं काही नाही, जरा विहिरीवर काम आहे थोडंसं, तिकडे जाऊन येतो. तेवढ्यातच आता इकडे जो काही सावीचा भाऊ आहे तो आलेला असतो आणि तो म्हणत असतो, आबा आबा, आई आई, काय झालंय, का ओरडतोयस एवढ्या सां संता? तेव्हा संता म्हणत असतो, ते अक्काने स्वतःला ना खोलीमध्ये बंद करून घेतलेला आहे. असं म्हणता क्षणी सगळेजण तिकडे धावतात. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला जे काही पंतोजी आहेत त्यांची शास्त्रीबुवा चांगलीच खेचत असतात, त्यांची चांगली शाळा घेत असतात. ते म्हणत असतात, हे बघा मी सांगतोय त्या गोष्टीकडे जरा लक्ष द्या, त्या पाटलाच्या पोरीला लय तुम्ही शिकवायला जाऊ नका. अहो मी नाही शिकवत तिला काही, आता त्या पोरासनी दोन शब्द शिकवले तर त्या पोरीच्या कानावर पडत असतील येता जाता. हो पण ती पोरगी फारच चतुर आहे, ती तुम्हाला माहिती आहे की नाही? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जरी झालं ना तरीसुद्धा हे बघा, नाही माझ्या पोरीचं आता लगीन ठरलंय रमाचं. अहो रमाचं लगीन ठरलंय, कुठे दिली तुमची पोरगी? अहो पुण्याला दिली. अरे वा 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 वा, पुण्याला दिली म्हटल्यावर चांगलंच घरंदाज घर असेल, पैसा अडका ह्या सगळ्या गोष्टी भरपूर असतील हो की नाही? तेव्हा लगेच आता पंतोजी म्हणत असतात, हो त्या सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण त्यासाठी खर्चसुद्धा तेवढाच लागणार आहे आणि म्हणूनच पाटील मदत करतील त्याच आशेने मी ह्या सगळ्या गोष्टी करतोय ना. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की सावित्रीने दरवाजा बंद करून घेतलेला असतो. तेव्हा पाटील, लक्ष्मी आणि अक्कासाहेब हे सगळेजण सावित्रीला दरवाजा उघड, दरवाजा उघड म्हणूनच सांगत असतात. तेव्हा लक्ष्मी म्हणत असते, हे बघ सावीबाळा, असं करू नकोस, तुझे आबांनी अन्नपाणी सोडेल बरं का, नाही तू दरवाजा उघडला तर. तुला तुझ्या आबांची काळजी आहे की नाही? तेवढ्यातच सावी आता दरवाजा उघडते आणि सावीने दरवाजा उघडल्याबरोबर लक्ष्मी तिला जवळ घेते आणि मिठी मारत असते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आबा म्हणत असतात, हे बघ सावी बाळा, तू हे असं का करतेस? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आता ना तू अजिबात काळजी करू नको, तुला अक्का जेवढी रागवली ना त्याहूनही दुप्पट मी अक्काला रागवतो, तू अजिबात काळजी करू नको बर. पण तेव्हा लगेच आता सावी म्हणत असते, हो, ते सगळं काही खरं आहे, पण सगळ्यांना माझंच का चुकीचं वाटतं? मलाच का बरं सगळे असं बोलताय? तेव्हा अक्कासाहेब म्हणत असतात, अरे मी काय म्हणते आबा, तुझ्या गोष्ट लक्षात येते का? हे बघ, पोरीचा लाड करणं किती बरोबर आहे आणि किती नाही. मी तर म्हणते पोरीला आता बाशिंग बांधायची वेळच आलेली आहे. तू पोरीला बाशिंग बांध बरं. मी तर आता एव्हाना पुण्याला निरोपसुद्धा धाडला आहे. पुण्याला निरोप धाडलास? काय अक्का, काय सांगतेस? हो, कारण ह्या पोरीचे आता हात पिवळे करणं खूपच जास्त गरजेचं आहे, बघ ना. तेव्हा आबा म्हणत असतात, पण माझ्या सावीच्या कपाळाला बाशिंग बांधल्यावर माझी सावी कशी दिसेल बरं अक्का? असं म्हणूनच ते हसायला लागलेले असतात. पण सावीला मात्र ह्या गोष्टी अजून तरी काहीही कळलेल्या नसतात. नुकतंच राधाचं ह्या सगळ्या गोष्टीबद्दल झालेल्या त्या गोष्टी इथे तिला आठवू लागलेल्या असतात आणि तेव्हा आबांना मात्र फारच आनंद झालेला असतो. लक्ष्मी, सांग तिला पोरीच्या जातीने पुस्तकं वाचायची नसतात, नाहीतर नवरा मरतो आणि बाई रांड होते. अगं अहो अक्कासाहेब, मी कशी सांगू तिला, आणि मी सांगितल्यानं ती ऐकणार आहे होय? तेव्हा लगेच आता अक्कासाहेब म्हणत असतात, खंडूजी हे बघ, जरा पोरीचे लाड करणं कमी कर आणि आता पोरीला बाशिंग बांधण्याची वेळ आली आहे, तिच्या लग्नाचा जरा तरी विचार करा आणि बाद झालं हे सगळं काही. हो अक्कासाहेब, तू आत्ता असं बोलतेस. अगं माझी सावी तर एक दिवस खूप मोठी होणार आहे बघ, आणि माझी सावी माझं बापाचं नाव नक्कीच काढणार आहे बघ. अरे ते तर सगळं खरं आहे रे पोरा, पण एक गोष्ट लक्षात ठेव, काही जरी झालं ना तरीसुद्धा पोरीसाठी मी इथे पुण्याला निरोप धाडला आहे. त्या निरोपाचं काय होतंय ते आता बघूयात. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की इथे आता ज्योतिराव फुले यांना दाखवण्यात आलेला आहे. आता ज्योतिराव हे कुस्तीत खे कुस्ती खेळत असतात आणि कुस्ती खेळत असतानाच त्यांच्यासाठी जे स्थळ सावित्रीचं पाठवलेलं असतं त्याच स्थळानिमित्त इथे आता सुरुवात होणार असते. कारण हे जे काही ज्योतिराव आहेत ते कुस्ती खेळताना दाखवलेले आहेत. त्यांच्या सवंगड्याबरोबरच हा कुस्तीचा जो काही खेळ आहे, सामना आहे, तो रंगलेला असतो आणि तेव्हा त्यांच्या घरामध्ये सगळेजण जेवत असताना हा विषय काढला जातो, तो म्हणजेच की सावीचं आलेल्या स्थळाबद्दल. आता इकडे दुसऱ्या बाजूला सावीला खूपच सुंदर असं तयार केलं जातं, छान असं लुगडं नेसवलं जातं, त्याचबरोबर दागिने घातले जातात आणि आज मात्र पाटलांची ही लेक नक्षत्रासारखीच दिसत असते. पाटील म्हणत असतात, आज माझी लेक नक्षत्रासारखीच दिसते, मला पूर्ण खात्री आहे की माझी लेक एक दिवस ह्या पाटलाचं नाव नक्कीच मोठं करेल आणि नक्कीच ह्या पाटलाचं नाकसुद्धा मोठं करेल, असं सुद्धा आता इथे पाटील बोलत असतात आणि सावित्री हे सगळं काही ऐकतच असते. दुसऱ्या बाजूला आता ज्योतींना म्हणत असतात, हे बघा ज्योती, आता तुमच्या लग्नाचा विचार करायचा आहे, नायगावरून चांगलं स्थळ आलेलं आहे, पाटलांची लेक आहे, पोरगी चांगली आहे, खानदानी घराणं आहे. तेव्हा लगेच आता ज्योती म्हणत असतात, नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मला इथे लग्न करायचं नाहीये, मला माझं शिक्षणच पूर्ण करायचं आहे. जोपर्यंत माझं शिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत मी ह्या लग्नाचा विचारसुद्धा करू करणार नाही, असं स्पष्टपणे आता ज्योतीने सांगितलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, ही लग्नगाठ कशा पद्धतीने बांधली जाईल हे पाहूयात येणाऱ्या भागामध्ये. तोपर्यंत पाहत राहा मी savitribai jyotirav phule.